कोकण इतिहास परिषदेचे पंधरावे अधिवेशन येत्या सात फेब्रुवारी सकाळी नऊ ते सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत सेंट गोसालो गर्सिया महाविद्यालय वसई जिल्हा पालघर येथे संपन्न होणार आहे या अधिवेशनाचे अध्यक्षपद मुंबई विद्यापीठाच्या इतिहास विभागातील ज्येष्ठ प्राध्यापक इतिहास संशोधक डॉक्टर नारायण भोसले भूषवणार आहेत या परिषदेमध्ये कोकणातील आदिम ते आधुनिक कालखंडातील इतिहासावरती अनेक संशोधक विचारवंत आपले शोध निबंध सादर करणार आहेत कोकण इतिहास परिषदेच्या वतीने दिला जाणारा मानाचा जीवनगौरव पुरस्कार यावर्षी ज्येष्ठ इतिहास संशोधक भारतीय कला मंदिर स्थापत्य व मूर्तीशास्त्राचे थोर अभ्यासक डॉक्टर गो बन यांना प्रदान करण्यात येणार असून त्यांना सन्मानित देखील करण्यात येणार आहे तर एक जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये प्रसिद्ध झालेल्या कोकणवरील संशोधन ग्रंथाला पुरस्कार देण्यात येणार आहे शिवाय मागील वर्षाच्या उत्कृष्ट शोधनिबंधाला पुरस्कार देण्यात येईल महाविद्यालयाने आयोजित केलेल्या छायाचित्र भित्तीचित्र किल्ले स्पर्धांना देखील बक्षिस देण्यात येणार आहे यावेळी सोमनाथ विभूते प्रवीण कदम डॉक्टर विद्या गाडगे इत्यादी मान्यवर उपस्थित होते मी सदाशिव पांडुरंग कोकण इतिहास परिषदेचा अध्यक्ष म्हणून पदावर आहे कोकण इतिहास परिषदेची स्थापना दोन हजार दहा साली झाली ऑक्टोबर दोन ऑक्टोबर दोन हजार दहा हा परिषद स्थापनेचा उद्देश असं आहे की स्थानिक इतिहासाला महत्व देणं आता पण आपण संपूर्ण महाराष्ट्र किंवा देशाचा आपण विचार रा संपूर्ण देशाबाहेर आपण विचार केला आहे तर स्थानिक इतिहासावर कोणाला माहिती नसतं आणि त्यासाठी आम्ही हे आहे कारण जेव्हा बातमी येते तेव्हा अरे हे तर माझ्या घरात जाऊ लोकान लोकान ते, ले ले। ते, ते जे लोकांची लोकांचं कुतूल होतं ते क्षमांसाठी आणि विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही स्थानिक इतिहासावर भर दिला आणि परिषद ज्या आहेत आमच्या कोकण इतिहास परिषद त्या आम्ही जिल्हावाईज घेतलेल्या आहेत त्या त्या भागातल्या आणि मग त्यामध्ये आम्ही शाखा पण स्थापन केलेल्या आहेत तुमच्या कल्याणला आहे ठाण्याशिवाय रायगड जिल्ह्यात आहे रत्नागिरीला आहे सिंधुदुर्गात आहे गोव्याला आहे अशा आमच्या शाखा कार्यरत आहेत आणि तिथे परिस्थितीचं कार्य अगदी दोमा चालू आहे नमस्कार मी डॉक्टर विद्याप्रभू कोकण इतिहास परिषदेचे सचिव मला सांगायला अतिशय आनंद होत आहे की पंधरावे एकदिवसीय राष्ट्रीय अधिवेशन यावर्षी वसईच्या सेंट गॉन्सालो गार्शिया महाविद्यालयामध्ये संपन्न होत आहे उत्तर कोकणात प्रथमच कोकण इतिहास परिषदेचे अधिवेशन जे आहे ते महा या महाविद्यालयामध्ये होत आहे येथे अनेक संशोधक विचारवंत आपले विचार मांडतील आणि सांगायला अतिशय आनंद होत आहे की जी वी देगलूरकर यांना कोकण इतिहास परिषदेतर्फे दिला जाणारा मानाचा जीवनगौरव पुरस्कार जो आहे तो बहाल करण्यात येईल परिषदेचे आ, की नोट जे आहे अध्यक्षपद जे आहे ते आम्ही डॉक्टर नारायण भोसले यांना दिलेलं आहे आणि ते आपलं की नोट भाषण जे आहे ते तिथे सांगतील आणि सर्व विचारवंतांना मार्गदर्शन करतील नमस्कार मी प्रवीण कदम कोकण इतिहास परिषदेचा कार्यकारिणी सदस्य दोन ऑक्टोबर दोन साली श्री दाऊद दळवी यांच्या अध्यक्षतेखाली कोकण इतिहास परिषद स्थापन झाली आणि तिचा मुख्य उद्देश आ, हा स्थानिक इतिहास त्याला चालना देण्याचा होता आणि त्यामुळे आम्ही गेल्या पंधरा वर्षामध्ये अनेक संशोधनांना आपलं व्यासपीठ दिलेलं आहे आणि आज तुम्हाला सगळ्यांना सांगण्यासाठी अभिमान वाटतो की दोन हजार बारा साली ठाण्यामध्ये भंगारामध्ये आपल्याला चित्तराज नावाच्या शिला राजाचा ताम्रपट सापडला होता ती कोकण इतिहास परिषदेची उपलब्धी होती आणि त्यानंतरसुद्धा अनेक संशोधन असं परिषदेच्या माध्यमातून झालेलं आहे तसंच आत्ता यावर्षी मी स्वतः पन्हाळेकाजी या ठिकाणी एक शिलालेख शोधलेला आहे आणि हा शिलालेख मराठी भाषेमधला आद्य शिलालेख ठरण्याची दाट शक्यता आहे कारण आत्तापर्यंत सापडलेल्या शिलालेखांपैकी सर्वात प्राचीन शिलालेख हा अलिबागला आहे आणि अलिबागचा शिलालेख हा ज्या काळातील आहे त्याच काळातील हा शिलालेख आता सापडलेला आहे परंतु अलिबागच्या शिलालेखावरील अक्षरे ही पुसट झाल्यामुळे ती आता अजिबात दिसत नाहीत त्यामुळे आता नव्याने पनाळे काजीला शोधलेल्या या शिलालेखाचं महत्त्व फार मोठं आहे आणि आजच्या या परिषदेच्या निमित्ताने मी जाहीर करू इच्छितो की या शिलालेखाचं वाचनसुद्धा झालेलं आहे मी प्राचार्य डॉक्टर सोमनाथ विभोते संत गोंसालोक आरसिया कला आणि वाणिज्य महाविद्यालय वसई जिल्हा पालघर सर्वप्रथम मी कोकण इतिहास परिषद यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करीत आहे की त्यांनी या परिषदेचे पंधरावे राष्ट्रीय अधिवेशन आमच्या महाविद्यालयात आयोजित करण्याची आम्हाला परवानगी दिलेली आहे वसई हे असं ठिकाण आहे की ज्या ठिकाणी सागरी नागरी आणि डोंगरी प्रदेश भौगोलिक प्रदेश आपल्याला आढळून येतो केवळ एवढंच नव्हे तर एक मोठं ऐतिहासिक महत्त्व असणारं हे शहर आहे आणि या ठिकाणी आमच्या महाविद्यालयाला अलीकडेच एक्केचाळीस वर्षं पूर्ण झालेली आहेत या महाविद्यालयामध्ये आम्ही हे अधिवेशन घेण्यासाठी उत्सुक आहोत कोकण इतिहास परिषदेच्या माध्यमातून कोकण इतिहास पत्रिका दरवर्षी अधिवेशनाच्या दिवशी प्रसिद्ध होत असते याही वर्षी सात फेब्रुवारीला अधिवेशनाच्या दिवशी इतिहासपत्रिका प्रसिद्ध होणार आहेत ही पत्रिका जास्तीत जास्त संशोधनपर व्हावी असा कोकण इतिहास परिषदेचा नेहमीच प्रयत्न असतो आणि त्या दृष्टीने ही इतिहासपत्रिका संशोधनपर लेखांनी दरवर्षी आम्ही सा साजरी करत असतो किंवा त्या ठिकाणी ते लेख देत असतो आपण सर्वांनी अशा पद्धतीचे लेख देऊन इतिहासपत्रिकेला सहकार्य करावं अशी इतिहासपत्रिकेची संपादिका म्हणून मी प्राध्यापिका भारती जोशी आपल्या सर्वांना विनंती करत आहे